लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशातील कोणताही राजकीय पक्ष असो, हे पक्ष स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी, प्रतिष्ठेसाठी आमदारकी, खासदारकी, नगरसेवक पदाच्या निवडणुका लढवितात. निवडणुकीपूर्वी गोरगरीब तळागाळातील मतदारांना खोटी खोटी आश्वासने देऊन त्यांच्या मतावर विजयी होतात व निवडून आल्यानंतर पाच वर्ष सरकारी तिजोरीची लूटमार, घोटाळा करतात. निवडणुकीत उमेदवारांच्या खोट्या आश्वासनांना बळी पडून मतदारांनी आज ज्यांना आमदार, खासदार, नगरसेवक, सरपंच केले ते मतदार आज जिवंत आहेत किंवा संपले आहेत त्याची साधी विचारपूससुद्धा पुढल्या पाच वर्षानंतरच्या निवडणुकीपर्यंत करीत नाहीत. या अशा लुटारू राजकीय पक्ष आमदार खासदारांना धडा शिकवून तळागाळातील जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी, त्यांच्या हितासाठी सदैव खंबीरपणे असे उभे राहून त्यांची कामे करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पक्ष पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे कटिबद्ध आहेत आणि यासाठीच त्यांनी प्रत्येक ठिकाणी लोकांच्या समस्या तक्रारी निवारण करणारे, लोकांचे हित जोपासणारे उमेदवार दिले आहेत. गेले कित्येक वर्ष चिपळूण नगर परिषदेत कित्येक राजकीय पक्षांनी उमेदवारांनी मतदारांना भूलतापा देऊन त्यांच्या मतांवर विजय मिळवले, पण जनतेची समस्या व त्यांच्या अडीअडचणी जशाच्या तशा आहेत. फक्त खोट्या विकास कामाच्या नावावर तिजोरीची लूटमार केली. यावेळी चिपळूण नगर परिषदेचा हा भोंगळा कारभार हाणून पाडण्यासाठी लोकांच्या हाकेला धावून जाणारे, तत्पर, कर्तव्यनिष्ठ व माणुसकी जोपासणारा, गोरगरिबांची व्यथा व अडचणी जाणणारा असा सच्चा लोकसेवक संदेश विठ्ठल कदम यांच्या कार्यावर आणि यांच्यावर विश्वास ठेवून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी श्री संदेश कदम यांना चिपळूणमधून वंचित बहुजन आघाडीचा नगरसेवक पदाचा उमेदवार घोषित केला आहे. आज संदेश कदम यांनी चिपळूण नगर परिषदेत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शनही करण्यात आले. संदेश कदम यांच्या मते सध्याची परिस्थिती पाहून सुशिक्षित तरुणांना संधी मिळणार का हा प्रश्न विचारात घेऊन युवा शक्तीचा निर्धार विकासाला देणार आकार आवाहन करत नगरसेवक पदासाठी तरुण उमेदवार अर्ज दाखल करत बलाढ्यांच्या चुरशीच्या लढाईत रिंगणात उतरत असल्याचे सध्याच्या राजकीय समीकरणाला वेगळे वळण पाहायला मिळणार आहे व सर्वसामान्यांच्या सामान्य मूलभूत गरजा विचारात घेऊन सार्वजनिक कामे हाती घेऊन ती पूर्णत्वास नेण्याचा विचार करून या निवडणुकीत उतरण्याचे मी धाडस करीत आहे. आजच्या माझ्या अर्ज भरण्याच्या वेळेस वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष माननीय गौतम गमरे साहेब, उपजिल्हाध्यक्ष माननीय सुभाषजी जाधव, उपाध्यक्ष सुरेशजी भिसे, वंचितचे प्रमुख पदाधिकारी श्रीधरभाऊ सकपाळ, कामगार नेते विनोदजी कदम, महेशजी सावंत, तालुका अध्यक्ष माननीय संदीपजी गमरे, उपाध्यक्ष माननीय बबनजी मोहिते, प्रमुख संघटक माननीय सुधाकरजी पवार, कोषाध्यक्ष अजयजी गमरे, महासचिव आयुष्यमान मिलिंदजी मोहिते आणि इतर वंचितचे माजी उपाध्यक्ष नानाजी सावंत, इतर पदाधिकारी व भीम विकास मंडळाचे अध्यक्ष सचिनजी कदम, खजिनदार विश्वजीतजी मोहिते, ऑडिटर राकेशजी कदम, सल्लागार नितीनजी कदम तसेच बौद्ध जन उत्कर्ष समितीचे मुख्य समितीचे उपाध्यक्ष भालचंद्रजी सावंत, सरचिटणीस सचिनजी गमरे, सावर्डे शाखेचे संतोषजी कदम तसेच धम्म परिषदेचे प्रमुख कार्यकर्ते रितेश जाधव, जीवनजी मोहिते, अशोकजी गमरे तसेच भीमसैनिक युवा प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आकाशजी कांबळे, उपाध्यक्ष रोहितजी कदम, कोषाध्यक्ष अजयजी पवार, सल्लागार प्रफुल्लजी जाधव व त्यांचे सहकारी तसेच धम्मबंधू राजाभाई जाधव, वैभवजी मोहिते, श्री शालजी मोहिते, सुयोगजी कांबळे व इतर धम्मबंधू, महिला पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने संदेश कदम यांना मानणारे व त्यांच्यावर विश्वास ठेवणारे, भरभरून त्यांच्यावर प्रेम करणारे लोक मोठ्या संख्येने यावेळी नगरसेवक पदाचा उमेदवारी अर्ज भरताना या सर्वांच्या साक्षीने अर्ज भरण्यात आला. हा अर्ज स्वीकारण्यासाठी प्रांत अधिकारी प्रकाश लिंगाडे व मुख्याधिकारी भोसले उपस्थित होते. बंधू आणि भगिनींनो, चिपळूणमध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार संदेश विठ्ठल पवार हे कार्यक्षम आहेत, कुशल आहेत आणि निवडून येण्यासारखे आहेत. तरी आपण सर्वांनी त्यांच्या या व्हिडिओद्वारे प्रचार प्रसाराचे कार्य करावे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.